आपण पाहत आहात जत मराठी news.
Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. दरिबडची जिल्हा परिषद गटात टायगर ग्रुपचा वाघ मैदानात, गजानंद बागेळी यांची अपक्ष उमेदवारी दाखल. दरिबडची राजकारणात खळबळ. दरिबडची जिल्हा परिषद मतदारसंघात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला असून टायगर ग्रुपचे जत तालुका अध्यक्ष गजानंद बागेळी यांनी आज अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करत थेट निवडणूक रिंगणात प्रवेश केला आहे. त्यांच्या या निर्णयामुळे दरिबडची मतदारसंघातील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. गेल्या काही दिवसांपासून दरिबडची परिसरात गजानंद बागेळी यांनीच निवडणूक लढवावी अशी जोरदार मागणी कार्यकर्ते, युवक व विविध समाज घटकांकडून होत होते. अखेर या मागणीला प्रतिसाद देत बागेळी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. दरिबडची सातत्याने काम करणारा नेता. टायगर ग्रुपच्या माध्यमातून गजानंद बागेळी यांनी दरिबडची व परिसरात सामाजिक, शैक्षणिक आणि युवकांशी संबंधित अनेक उपक्रम राबवले आहेत. गोरगरिबांना मदत, युवकांचे संघटन, सामाजिक प्रश्नांवर ठाम भूमिका तसेच गाव पातळीवरील विकास कामांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. त्यामुळे जमिनीवर काम करणारा, सर्वसामान्यांशी थेट संवाद ठेवणारा नेता म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. लिंगायत समाजासह सर्व समाज घटकांचा ठाम पाठिंबा. दरिबडची जिल्हा परिषद मतदारसंघात लिंगायत समाजाची संख्या व ताकद निर्णायक मानली जाते. सध्या या समाजाचा ठाम पाठिंबा गजानंद बागेळी यांच्या पाठीशी उभा असल्याचे चित्र स्पष्ट दिसत असून इतरही समाज घटकांमध्ये त्यांच्या उमेदवारीबाबत सकारात्मक वातावरण तयार झाले आहे. दरिबडचीतील राजकीय समीकरणे बदलणार. गजानंद बागेळी यांच्या अपक्ष उमेदवारीमुळे दरिबडची जिल्हा परिषद गटातील पारंपरिक राजकीय गणिते कोलमडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. टायगर ग्रुपचा वाघ मैदानात उतरल्याने ही निवडणूक अत्यंत चुरशीची ठरणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.